सप्तशती पाठ भाग 10 यामध्ये आपण पाहणार आहोत तंत्रोक्त देवी सुक्त. ओम दुर्गाये नमः. ओम चंडिकाये नमः. श्री गणेशाय नमः. देवी जगदंबे नमस्कार. महादेवी तुझला नमस्कार. महन्मंगला तू खरोखर नमस्कार तुझ लागी. तू विश्वाची मूळ प्रकृती आदि माया तुझ म्हणती, तू शुभा कल्याण करती, नमस्कार तुझ लागी. नियमित जयांचे आचरण ते आम्ही समस्त देवगण करीतो तुलाच नित्यवंदन, नमस्कार तुझ लागी. तू रौद्र रूपिणी भयंकरी धात्री नित्या आणि गौरी, तू सुखदायिनी सर्वोपरी, नमस्कार तुझ लागी. तू ज्योत्स्नामयी इंदुरूपिणी शरणागता नेसी तारुणी, तू वृद्धी सिद्धी रूपिणी, नमस्कार तुझ लागी. तू नैऋत्य असुरलक्ष्मी, तू वैभवी राजलक्ष्मी, तू शिवभार्या शर्वाणी, नमस्कार तुझ लागी. तू दुर्गा दुर्गपारा, तू सर्वकारिणी सारा, तू ख्याती कृष्णाधुम्रा, नमस्कार तुझ लागी. तू सौम्य रुद्र दोन्ही रूपात, कृतिशील विश्वा आधारभूत, तुझ्या सन्मुख आम्ही विनीत, नमस्कार तुझ लागी. जी देवी सर्व प्राणी मात्रात विष्णुमाया म्हणून प्रख्यात, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात चैतन्य रूपे नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात बुद्धिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात निद्रारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात क्षुधारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात छायारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात शक्तिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात तृष्णारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात क्षमारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात जातिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात तिला प्रणिपात तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणी मात्रात लज्जारूपाने नित्य तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात शांतिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात श्रद्धारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात कांतिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात लक्ष्मी रूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात वृत्तिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात स्मृतिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात दयारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात तुष्टिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात मात्रारूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व प्राणीमात्रात भ्रांतिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देवी सर्व विश्वात चित्तिरूपाने नित्य अधिष्ठित, तिला प्रणिपात, तिला प्रणिपात, तिला सतत प्रणिपात असो. जी देहा माझी इंद्रियात विश्वा माझी महाभूतात आहे सर्वार्थे नित्य अधिष्ठित, नमस्कार तिज लागी. जी देवी सर्व प्राणीमात्रात आहे अंतर्बाह्य व्याप्त, जी व्याप्ती म्हणून प्रख्यात, नमस्कार तिज लागी. प्राचीन काळी संकटात कार्यसिद्ध झाले इच्छित, म्हणून आम्ही ज्या विनयाप्रत देवी प्रत स्तविले होते विनयाने, आणि देवेंद्रे पूर्वकाळी जिची सेवा आराधना केली ती ईश्वरी याही वेळी करो कल्याण आमुचे. सांप्रत उन्मत्त दैत्याकडून आम्ही देव संत्रस्त होऊन ज्या भगवतीने वंदन करिता आहोत काकुळती, तैसेच भक्ती विनम्र पुरुषांनी साध घातला धाव घेऊनी, ती आपत्ती ते निवारुनी करते सुखरूपतया. ती परमेश्वरी कल्याणी, ती शुभदा अंबा भवानी, महासंकटी आम्हा रक्षुनी मंगल करो सर्वार्थे. तंत्रोक्त देवी सुक्त संपूर्णम. श्री स्वामी समर्थ. प्राधानिक रहस्य. ओम दुर्गायै नमः.
विनियोग. ओम. सप्तशतीच्या या तीन रहस्यांचा नारायण हा ऋषी आहे. अनुष्टुप हा छंद आहे. महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती या देवता आहेत. इष्टसंकल्पाप्रमाणे शास्त्रोक्त फल प्राप्त व्हावे म्हणून पाठांमध्ये याचा विनियोग करावा. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. मेधा ऋषिते वदला सुरत, भगवन आपण मजप्रत विविध अवतार कथन केलेत श्री चंडिका देवीचे. आता त्या अवतारांची प्रधान प्रकृती विषयीची अर्थात मूळ स्वभावांची निरूपावी हकीकत. तुम्ही ब्राह्मण महाविद्वान, मी तुम्हा ते करीतो वंदन. मम जिज्ञासा जाणून आस एकही पुरवावी. देवीच्या ज्या स्वरूपाची मज आराधना करायची त्या स्वरूपाची पूजाविधीची पूर्ण माहिती सांगावी. ऋषी वदले राजाप्रत, हे रहस्य गुप्त अत्यंत, याविषयी असे म्हणतात सांगू नये कोणाला, परंतु मद्भक्त म्हणून तुझ्यापासून ठेवावे दडवून, असे काहीही नाही जाण माझ्यापाशी नृपवरा. म्हणूनच आता माझे वचन लक्ष देऊनी करी श्रवण. त्रिगुणमयी महालक्ष्मीच जाण आहे आद्या विश्वाची, ती माया रूप दृश्य प्रकट, अदृश्य ब्रह्मरूप अप्रकट, अशा दोन्ही स्वरूपात आहे व्यापून विश्वासी. ती आपल्या चार हातात मातुलुंग गदा खेट आणि पानपात्र सुभट धारण करते जाणावे. तैसेच निज मस्तकावर नाग त्या खाली लिंग सुंदर, त्या खाली योनी प्रतिक मनोहर धारण करीते नित्यची. तप्त सुवर्णा सम तिची कांती, शुद्ध स्वर्णभूषणे अंगी शोभती. तिथे स्वतेजे या विश्वप्रती आहे पूर्ण व्यापिले. त्या परमेशीचे प्रथम संपूर्ण विश्वातिरिक्त पाहून एक उत्कृष्ट रूपधारण केले तमो गुणाने. त्या समयी ज्या श्रीरूपात ती झाली होती प्रकट, तिची अंगकांती दाट होती काजळा सारखी. तिचे उत्तम वदन श्रेष्ठ होते शुभ्र दाढांनी सुशोभित, नेत्र विशाल कटी अत्यंत होती कृश कमनीय. तिचे सुबक चारही हात क्रमशः खड्ग पात्रा समेत नरमस्तक ढालीने युक्त दिसत होते शोभून. तिने आपल्या वक्षस्थलावर नरधडांची माला खरोखर आणि मुंडमाला मस्तकावर केली होती धारण. अशा प्रकारे झाली प्रगट ती तमोगुण देवी श्रेष्ठ. मूळ महालक्ष्मी प्रत काय वदली ऐकपा. म्हणाली माते मी तुझला आदरे वंदन करीते प्रेमळा. आता मम नाम आणि कार्याला करी विदित लवलाही. ददी महालक्ष्मी तव गुणात्मक श्रेष्ठ नारी वदली ऐक.
मी तुला नावे सुरेख देते सांगते कार्यती. महामाया महाकाली महामारी क्षुधा तृषा तृष्णा निद्रा या परी एकवीरा दूरत्तया कालरात्री ही तव नामे जाणावी. ही नामाभिधाने तुझ प्रत कर्मा स्वरूप दिली आहेत, त्यानुसार तू निश्चित कार्य करावे यापुढती. जो कोणी या नामांनी तव कर्तव्या ते जाणिनी जप करीला आदर धरुनी तो सर्व सुखाते पावेल. या परिती तामसी देवीला अर्थात भगवती महाकालीला उत्तम बोध करुनी त्यावेळा केले तुष्ट सर्वार्थे. मग महालक्ष्मीने अत्यंत शुद्ध सत्वगुणाने युक्त ऐसे अन्य स्त्री रूपश्रेष्ठ धारण केले त्या स्थानी. ती शुभ्र तेजस्वी चंद्रासमान तिने चारही हातात जाण अक्षमाला अंकुश वीणा धारण केले होते पुस्तकही. महालक्ष्मीने तिजलाही नाव अनुरूप दिदली काही. वाक सरस्वती आर्या ब्राह्मी वेदगर्भाधीश्वरी महाविद्या महावाणी भारती कामधेनू म्हणून हीच बुद्धीची स्वामिनी महासरस्वती होय पा. मग महालक्ष्मी स्वतःहून त्या दोघी ते उद्देशून वदली तुम्ही करा निर्माण स्वानुरूप युगलाते. आणि तिनेच त्या समयी जाण निज रूप गुणांना अनुसरून प्रथम युग्म केले उत्पन्न स्त्री पुरुष भेदाने. ते उभय स्वर्णगर्भा समान मनोहर तैसेच तेज संपन्न आणि होते विराजमान कोमल कमलासनावरी. महालक्ष्मीने त्या पुरुषाला ब्रह्माविद्धी विरिंच धाता स्त्री ते श्री पद्मा लक्ष्मी कमला नावे दिदली यापरी. मग महाकाली महासरस्वती यांनीही केली युग्मनिर्मिती, त्यांची नामे रूपे तुझ प्रती करीतो कथन ऐकावी. महाकालीने आरक्तबाहू नीलकंठ जया मस्तकी चंद्रकला शोभत ऐशा श्वेतकाय नरासमेत केली उत्पन्न गौरयुवती. त्या पुरुषाचे नामाभिधान स्थाणू कपर्दी त्रिलोचन रुद्रशंकर ऐसे म्हणून संबोधिले त्या देवीने. आणि नारी ते भाषा अक्षरा त्रयी कामधेनुस्वरा ऐसी नामे नृपवरा दिदली महालक्ष्मीने. महासरस्वतीने श्यामल पुरुषास आणि गौरवर्ण नारीस उत्पन्न केले त्या समयास नावे तयांची सांगतो. युवका ते ऋषिकेश कृष्ण वासुदेव विष्णू जनार्दन ऐसी सुंदर नावे छान दिली गेली अनुरूप. तैसीच युवती ते उमा गौरी सती सुभगा सुंदरी चंडी शिवा नामे सत्वरी संबोधिले सप्रमे. अशा प्रकारे तीन देवींनी ब्रह्मा विष्णू महेश रूपांनी पुरुषत्व प्राप्त केले ध्यानी घेई तुवा नृपवरा. जे ज्ञानदृष्टीने युक्त ते रहस्य हे तेच जाणतात, अज्ञमूढ जनांप्रत ते कळत नाही केव्हाही. मग महालक्ष्मीने ब्रह्माप्रती अर्पिली वेदत्रयी सरस्वती. वरदायिनी गौरी रुद्राप्रती दिदली लक्ष्मी विष्णू ते. विधी सरस्वती संयोगातून झाले ब्रह्मांड उत्पन्न. रुद्रे गौरीचे सहाय्य घेऊन भेद केला तयाचा. तदी महतत्वादी प्रकृतीभूत कार्यसमूहा समवेत पंचभूतात्मक स्थिरचर जगत झाले उत्पन्न जाणावे. विष्णू लक्ष्मी दोघांनी मिळून त्या विश्वाचे केले पालन. प्रलय समयी गौरी सहाय्य घेऊन शिवे संहारिले त्या लागी. हे महाराजा, या परिजाण महालक्ष्मी सर्वसत्व संपन्न हीच सर्वाचे आदि कारण आहे स्वामिनी विश्वाची. जी ती मूलतः निराकार असून कारण परत्वे साकार गुण रूपा माझी प्रकट होऊन धारिले निमित्त विविध नामाते. तिच्या व्यक्त सगुण स्वरूपाते विविध नावांनी वर्णिता येते. परी निर्गुण स्वरूपते नये वर्णिता कोणासी. ओ प्राधानिक रहस्य संपूर्ण. श्री स्वामी समर्थ.